नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मराठी राजभाषा दिन या विषयावर सुंदर व सोपी मराठी कविता. माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट, माझ्या मराठीचा छंद मना नित्य मोहवीत. ज्ञानोबांची तुकायाची मुक्तेशाची जनाईची, माझी मराठी गोडी रामदास शिवाजीची. या रे या रे अवघे जण हाक माय मराठीची, बंद खळाळा गळाले साक्ष भीमेच्या पाण्याची. डफ तुणतुणे घेऊन उभी शाहीर मंडळी, मुजऱ्याची मानकरी वीरांची ही मायबोली. नांगराचा चाले फाळ अभंगाच्या तालावर, कोवळीक विसावली पहाटेच्या जात्यावर. हिचे स्वरूप देखणे हिची चाल तडफेची, हिच्या नेत्री प्रभा दाटे सात्विकाची कांचनाची. कृष्णा गोदा सिंधू जळ हिची वाढवती कांती, आचार्यांचे आशीर्वाद हिच्या मुखी वेद होती. माझ्या मराठीची थोरी नित्य नवे रूप दावी, अवनत होई माथा मुखी उमटते ओवी. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन कवितांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.